नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे.
सोन्याच्या दरात वाढ झाली की घसरण? आजचे 22 आणि 24 कॅरेटचे दर किती? चला तर बघूया. मित्रांनो, आज सोन्या चांदीच्या दरात मोठे बदल झाले आहेत, तरच सोन्याच्या दरात कोणतीही वाढ किंवा घट झाली नाही. मात्र चांदीच्या दरात मोठी वाढ झाली आहे. सोने चांदी खरेदी करायला जाण्यापूर्वी तुम्ही आजचे नवे दर काय आहे ते बघून जा. मित्रांनो, आज सोन्याच्या दरात कोणताही बदल नाही, पण आज चांदीच्या दरात मोठी वाढ झाली आहे. 18, 22 आणि 24 कॅरेटचे दर स्थिर आहेत, तर 1 ग्रॅम चांदीच्या दरात 5,000 रुपयांची वाढ नोंदवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता सोने चांदी खरेदी करणारी महत्त्वाची बातमी आहे. आज सोन्याच्या दरात कोणताही बदल झाला नसून आज 22 आणि 24 आणि 18 कॅरेट सोन्याच्या दरात वाढ किंवा घट झाली नाही, पण 1 ग्रॅम चांदीच्या दरात 5,000 रुपयांची वाढ होऊन आज मोठा बदल दिसून आला. त्याचप्रमाणे आज चांदीचे भाव मात्र खाली वर नोंदवण्यात आला, पण चांदी वाढल्याने सर्व महागाई दिसून येत आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, गुड रिटर्नच्या दिलेल्या माहितीनुसार आज 24 कॅरेटचा 1 ग्राम चांदीसाठी तुम्हाला 13,418 रुपये खर्च करावे लागतील. तर 1 तोळा खरेदीसाठी 1,34,180 रुपये, 10 तोळे खरेदीसाठी आज तुम्हाला 13,41,800 रुपये मोजावे लागतील. शुक्रवार देखील सोन्याचे हेच दर होते. आज 22 कॅरेट सोन्याच्या दरात देखील कोणताही बदल झाला नाही, पण आज 22 कॅरेटचा 1 ग्राम सोन्याच्या खरेदीसाठी 12,300 रुपये द्यावे लागतील. 1 तोळा सोने खरेदी करण्यासाठी आज तुम्हाला 1,23,000 रुपये खर्च करावे लागतील. तर 22 कॅरेटचा 10 तोळा सोने खरेदी करण्यासाठी आज तुम्हाला 12,30,000 रुपये खर्च.